माऊली ज्ञानेश्वर महाराज,
सद्गुरुनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. भक्ती सम्राट नामदेव महाराज की जय. आदि माया शक्ती मुक्ताई माते की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना माने बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सब साधु संतान की जय. अपने अपने गुरुदेव की जय. अपने अपने माता पिता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. वंदे वंदे भारत माता की भारत माता की
मातरम, मातरम. जय. जय.
मग तुलई सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळा अंजन भेटे ते वेळी दृष्टीची फाटा फुटे, मग वास पाहिजे तेच प्रगटे महानिधी. का चिंतामणी आलिया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम ती निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लवे संतोषती.
ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, माफ करा, ज्ञानेश्वरी अध्याय पहिला आणि पहिल्या अध्यायामध्ये तुम्हा संत सज्जनांच्या, देववृंदांच्या, दयावंतांच्या, कृपावंतांच्या, मायबापांच्या, गुणीजनांच्या, गुरुजनांच्या सेवेकरता निवडलेली आहे. श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला या ओवीद्वारे उपदेश करताय आणि माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर माऊली जनता जनार्दनाला या ओवीमधून गुरूंचा महिमा सांगताय, सद्गुरूंचा महिमा सांगताय, सद्गुरूंच्या कृपेची थोरवी गाताय, सद्गुरूंच्या कृपेचं सामर्थ्य सांगताय. सेवेला सुरुवात करण्याआधी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ज्या मंडळाने माझी सेवा लावलेली आहे त्या मंडळाचे अनंत उपकार आहेत, कारण इथे बसलेला हा निर्बुद्ध रेडा आहे, इथे बसलेला हा महामूर्ख आहे, इथं बसलेला हा नालायक आहे. कारण माझी योग्यता नाही तुम्हाला ज्ञान्यांना ज्ञान सांगण्याची. तुम्ही स्वयंच ज्ञानी आहात. मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाण पायी बरी. पण हा मला काय कोणी सांगितलं नाही, फोन वगैरे केलेला नाही या सेवेबद्दल, पण भगवान परमात्म्याने मला मात्र असा कॉल पाठवला की कोणीतरी मला त्या व्हॉट्सअपवर दाखवलं की बाबा तुमचा कार्यक्रम आहे. कोणाचा कार्यक्रम हेही माहिती नव्हतं. पूर्वी आमच्याकडे अशी प्रथा होती, ते कार्यक्रम चालायचं त्यावेळेला हे मंडळ त्या त्या गावाला एखाद्या माणसाकडे त्या पत्रिका दिल्या जायच्या, मग तो एखादा माणूस.
गावच्या सर्व भाविकांना पत्रिका वाटा किंवा सर्व साधकांना. पण यावर्षी तसा काय प्रकार घडलेला नाही. असो, सेवेला सुरुवात करण्याआधी मस्तक हे पाया, मस्तक हे पाया, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. श्री संतांची ये माता चरणावरी, श्री संतांची ये माता चरणावरी, सातांगे करी दंडवत, सातांगे करी दंडवत. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सत्वं वेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशू सकळासमजी प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोशी. आता गणपती माऊली सारेजा, आता गणपती माऊली सारेजा,
आता गुरुराया दंडवत.
माऊली सारेजा,
आता गुरुराया माझे दंडवत, माझे दंड.
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराजा चरणी मस्तक ठेविले, आपल्या स्तुतीला द्यावी मते. आज व्यास पौर्णिमा आणि आपल्या आनंद संप्रदायाचे सर्व महान विभूती, सर्व सच्चिदानंद स्वरूप, असं कोणाला वगळता येणार नाही. कारण ज्या क्षणी अनुग्रह झाला त्या क्षणी मोक्ष पावला. तर महान पदवी किंवा
मनुष्य देहाचे निधन
मनुष्य देहाची ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकन दिदला असे.
सच्चिदानंद दिदला
तुमच्या माझ्या भाग्यामध्ये आलेले महान तपस्वी साधू, कारण देवतेची संत तेजी देव निमित्त त्या प्रतिमा. माझ्या भाग्यामध्ये, आपल्या सर्वांच्या भाग्यामध्ये श्रीपाद स्वामी जर नसते आले, मी तुमचं सांगत नाही, माझा आणि माझ्या संपूर्ण कुळाचा उद्धार झाला नसता. 41 वर्ष मी समागम घेत होतो, पण उद्धाराचा मार्ग कधीच ऐकायला मिळाला नाही. उद्धाराचा मार्ग मिळण्याकरता ब्रह्मनिष्ठ, श्रोत्रिय आणि दयाळू महात्मा आला तर त्याची लक्षणं त्यांची सांगितलेली आहे. त्यांच्या नेत्र कृपेने, त्यांच्या शब्द कृपेने आणि त्यांच्या स्पर्श कृपेने उद्धार होतो आणि आपला झाला. आपण फार भाग्यवंत आहोत. मनुष्य देह आपल्याला मिळाला ही भाग्याची लक्षणं सांगितलेली आहे, पण आपण भाग्यात भाग्यवंत आहे. त्याचं माऊली वर्णन करताय. भाग्याचे हे भाग्य धन्य ते संसारी, भाग्याचे हे भाग्य धन्य ते संसारी, साठवी हरी हृदया माझी, साठवी हरी हृदया माझी. धन्य त्यांचे कुळ, धन्य त्यांचे कर्म, धन्य त्यांचे कुळ, धन्य त्यांचे कर्म, धन्य त्यांचा स्वधर्म मुखी नाम, धन्य त्यांचा स्वधर्म मुखी नाम, धन्य त्यांचे कुळ, धन्य त्यांचे कर्म. संकटी सुखात नाम सदा गाय, संकटी सुखात नाम सदा गाय, नवी संबे देवराय क्षण एक, नवी संबे देवराय क्षण एक. धन्य त्यांचे कुळ, धन्य त्यांचे कर्म. एका जनार्दनी धन्य त्यांचे दैव, एका जनार्दनी धन्य त्यांचे दैव, उभा स्वयमेव घरी त्यांच्या, उभा स्वयमेव घरी त्यांच्या. धन्य त्यांचे कुळ, धन्य त्यांचे कर्म. ही रीत जगाच्या पाठीवरती 99% 100% परमार्थ चालू आहे, पण त्यामध्ये या रीतीला जागणारा फक्त 1% आनंद संप्रदाय. आनंद संप्रदायामध्ये ही रीत जी दिलेली आहे, दिनगजनी हाती नंदा गोविंदाचे पोवाडे किंवा अनेक दुसरे मद नाही आता नेहमी येते चित्ता पाहतो मी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग.
गोविंदा मज नाही पांडुरंग
माझे बाबा जे आहे श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा आणि नाना बाबा. माझा अनुभव सांगतोय, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यते, देव तया जवळी असे, पाप नाशे दर्शने. काम क्रोधा नाही चाली, बुद्धी झाली समता, समता होण्याकरता जेणे भ्रांती पासून येतले, गुरु वाक्य मन तुटले, आत्मस्वरूपी घातले हारोनिया.
गुरु हरो
ज्या वेळेला गुरुच्या महावाक्याने अंतःकरण शुद्ध होतं, त्यावेळेला बाबा सांगायचे, वाघिणीचं दूध ठेवायचे तर सोन्याचं भांड झालं पाहिजे. कसं झालं पाहिजे भांड? सोन्याचं. आणि सोन्याचं भांड, सोन्याच्या भांड्यामध्ये दूध ठेवण्याकरता वाघिणीचं दूध लागतं. भांड जर सोन्याचं जर नसेल, शुद्ध जर नसेल,
तर नाशे
तर देणाऱ्याची पण चुकी आहे.
दूध
आणि जे दलाल असतात ना, बाबा यांना 10 वर्ष झाली, यांना 5 वर्ष झाली, यांना 2 वर्ष झाली, यांना 15 वर्ष झाली. सोन्याचं भांड होण्याकरता लक्षणं सांगितली, चित्त जागा तू घेत वाचा भांगुळली घेतीच्या तेथ अपार कंदुकीचा रोमांच आले, अनोमित डोळे वर्षासाठी आनंद गळे आणि हांतून या सुगरविणीची बळे बाहेरी कापे. ज्यांची ओवी घेतलेली आहे त्यांच्या धाकट्या बहिणीचा अनुभव सांगतोय. बाबांनी बाबा माझ्या भाग्यामध्ये हे सगळे महात्मे म्हणजे बाबाच नाहीये. बाबांनी आपल्यावर कृपा केली, महाविष्णूची कृपा आहे. महाविष्णू पासून तर ज्ञानांपर्यंत संपूर्ण मी कृपा आहे. सद्गुरू नाहीये, पूर्ण कृपा केली म्हणजे काय अर्थ लावायचा? ज्या गुरुने नामस्मरण केलं त्याचा अर्थ लावणार. इथून तुमच्यावरती कृपा होते प्रत्येकावरती. ब्रह्म मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ.
अत्री
आपलं मूळ कोणतं आहे?
संप्रदाय
मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय फळ तेथून या मांसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुर्चाकीची आधी भागवत. ब्रह्म अत्री दत्तात्रय नारायण लक्ष्मण बलभीम सत्यानंद शांतामाई बंडोबा केळोबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नारायण बाबा रोहिदास बाबा आणि नाना बाबांपर्यंत ही पूर्ण पूर्ण कृपा जर झाली तर त्याचा अनुभव मुक्ताबाई शेवटी सांगताय. भजन करताना अंतर्मुख झालं पाहिजे. ही लक्षणं हे जर नसलं नाही जर झालं ते व्यापक ज्ञान येऊ शकत नाही. ते व्यापक ज्ञान येण्याकरता गुरु तुमचा भाव ओळखतात. माझी ये मनीचा जाणून या भाव तो करी उपाव गुरु राव ऐसे व्यापक ज्ञान भले दयाच्या हृदयी दिवशी आले तयाची समता दृष्टी बोले विशेष काही. एक फक्त मुक्ताबाईचा अनुभव माझा सांगतोय, तुमचा कोणाचा जसा आले तसा. अंतर्मुख झाले करीते चिंतन, अंतर्मुख झाले करीते चिंतन, तेने जनार्दन प्रगटला, तेने जनार्दन प्रगटला, नयनी लोटला प्रेमे महापूर, नयनी लोटला प्रेमे महापूर, कापते शरीर थरथरा, नयनी लोटला प्रेमे महापूर.
स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, आला नारायण याच देही, आला नारायण याच देही. नयनी लोटला प्रेमे महापूर, मुक्ता म्हणे आईसे झाली या वाचून, मुक्ता म्हणे आईसे झाली या वाचून, परमार्थशीन वाटतसे, परमार्थशीन वाटतसे. ऐसी उपजता माझी भक्ती, मग कैची होय विषय विरक्ती, आणि विरक्ती विन माझी प्राप्ती नोहे निश्चिती उद्धवा.
नोहे उद्धवा.
ही सांडोनी भजन अवस्था, नाना साधनी प्रयास करता, माझ्या आत्मानुभव सुखाची वार्ता न चढे आता कल्पांती पुंडलिक वरदा.
चला, यानंतर राजेंद्र महाराज महाजन यांची सेवा आहे.